धन्यवाद. यानंतर इयत्ता दुसरी आणि तिसरीच्या विद्यार्थिनी.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, ही गोष्ट ऐकली किंवा हे वाक्य ऐकल्यानंतर काय आठवलं? आपल्या शाळेतले जुने दिवस, बरोबर ना? आपण पण लहान होतो तेव्हा सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट या दिवशी अशा प्रकारे तयारी करून जायचो. तर रोजचं व्लॉगिंग वगैरे बाजूला ठेवून आज थोड्याशा काही जुन्या आठवणींना उजाळा दे- मी देणार आहे. तर अ, आज होता म्हणजे काल होता आपल्या भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि त्यानिमित्ताने मी माझ्या गावामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. म्हणजे मी स्वतःहूनच गेली होती. खूप आवाज येत होता आणि मला अजिबात मोह आवरला नाही की त्या शाळेमध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी बघण्याचा. इथे गेल्यानंतर आपसुकच मला माझं बालपण आठवलं, जे की तुम्हालाही आता या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आठवतील. सगळ्यात आधी तर झोपेतून उठले आणि लगेच आवाज आला ढोल ताशांचा आणि भारत माता की जय, वंदे मातरम ह्या सगळ्या घोषणांचा. आणि बाहेर जाऊन बघितलं तर प्रभात फेरी निघालेली होती. ती प्रभात फेरी पाहिली आणि आपणही शाळेत असताना कसं सकाळी लवकर उठून जायचो, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या नजरेसमोरून आल्या. तर ही आहे माझ्या गावातील जिल्हा परिषद शाळा आणि अ, इथे पहा आता ह्या लहान-लहान मुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते. तर चला आज थोडंसं आपण शाळेबद्दलही बोलूया. तर ही आहे जिल्हा परिषदची शाळा. इथे भव्य इमारत नसली तरी इथली स्वप्न फार मोठी आहेत. इथे शिकतात ते विद्यार्थी जे मातीशी जोडलेले आहेत, पण आकाशाला गवसणी घालायचं स्वप्न पाहतात. कधी वही कमी पडते, कधी साधनं कमी पडतात, पण जिद्द कधीच कमी पडत नाही. गुरुजींचं मार्गदर्शन, आई-वडिलांची स्वप्न आणि मुलांच्या डोळ्यातला आत्मविश्वास यातूनच घडतो उद्याचा घडवणारा भारत. तर हे आहेत जिल्हा परिषदच्या शाळेने दिलेले संस्कार, ज्यांनी आज आपण कुठल्याही अ, मुकामापर्यंत पोहोचलेलो आहोत.
तर अ, इथे झेंडावंदन झालं, त्याच्यानंतर अ, लहान-लहान मुलांचे अशा प्रकारे डान्स होते, भाषणं होती. मला जेवढ्या गोष्टी कव्हर करता आल्या तेवढ्या मी केल्या. आता या लहान मुलांना बघितल्यानंतर आपल्यालाही आपलं बालपण आठवतं किंवा आपण लहानपणी असताना ज्या-ज्या गोष्टी केल्यात त्या सगळ्या आठवल्या गेल्या. आपल्यालाही काही गोष्टी कळत नव्हत्या. वयानुसार, शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार, आई-वडिलांच्या संस्कारानुसार आपणही घडत गेलो आणि आपल्या आपली स्वप्न साकार करून घेतली. तर इथे मी माझ्या बाळाला घेऊन हे सगळं बघत होते आणि तो पण खूप सुंदर प्रकारे सगळ्या गोष्टी एन्जॉय करत होता. त्याला बाहेर आणल्यानंतर फार आनंद झालेला आणि एकदम शांततेमध्ये समोर काय चाललंय, कोण कसा डान्स करतंय, या सगळ्या गोष्टी तो पाहत होता. इथे पाहू शकता तुम्ही गावामधले प्रौढ लोकं, की आजूबाजूची लोकं, ज्यांची मुलंही या शाळेत नाहीत ना, ते सुद्धा सगळी लोकं इथे येऊन मुलांना प्रोत्साहन देत होते आणि कार्यक्रम एन्जॉय करत होते. तर चला या निमित्ताने एवढंच सांगते, की शाळा कुठलीही असो, संस्कार महत्त्वाचे असतात आणि आपण त्याच्यातून किती घडतो, आपण कुठल्या-कुठल्या गोष्टी अचीव्ह करतो, हे कुठल्याही शाळेवर डिपेंड नसतं, तर आपल्याला मिळालेल्या शिक्षणावर आणि संस्कारांवरती अवलंबून असतं. तर इथे मस्तपैकी आम्ही प्रोग्राम सगळा एन्जॉय केला आणि मग त्यानंतर मी आलेली आहे घरी. तर होप सो कधी-कधी असल्या गोष्टी पण ऐकायला बरं वाटतं. कारण की रोज-रोज काय बघायचं ना, की कोण कुठे फिरायला जातंय, कोण काय करतंय, कोण काय करतंय, ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा ही निरागस मुलं पाहणं कधीही चांगलंच. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.